हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आई भवानी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमची सर्व स्वप्न साकार होत ही आईचरणी प्रार्थना करते व जे आपला व्हिडिओ रेग्युलर पाहताय त्या सर्वांचे मनापासून आभार मानते. तर लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. तर नवरात्र ही अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते अश्विन शुक्ल पक्षातील नवमीपर्यंत असते. तर या दहा आणि दहाव्या दिवशी दसरा असतो. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तर घट कसे बसवावे, घट चांगले उगवण्यासाठी काय करावे, अखंड दिवा कसा लावावा, कलश स्थापना या संबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र ही बावीस सप्टेंबरपासून सुरू होत असून ती एक ऑक्टोबरपर्यंत असणार आहे व दोन तारखेला दसरा असणार आहे. तर घट बसवण्याआधी संपूर्ण घराची साफसफाई आपल्याला करून घ्यायची आहे, कारण या काळात आई भवानी आपल्या घरात सूक्ष्म रूपात वास करणार आहे. असं म्हणतात की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, म्हणजे जिथे स्वच्छता व साफसफाई असते तिथेच आई भगवतीचा वास असतो. त्यामुळे संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यावी. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा देखील स्वच्छ करावी, तेथे गोमूत्र शिंपडून घ्यावे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून घर अंगण साफ करावे, सडा रांगोळी करावी, उंबरा पूजन करावे, स्वच्छ चांगले कपडे घालावे, साज शृंगार करावा व आपली रोजची देवपूजा करावी. तर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत ती जागा देखील स्वच्छ करून घ्यावी आणि पूजा ही पूर्व पश्चिमच मांडावी. शक्यतो देवघराजवळच घटस्थापना केली जाते, परंतु तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही दुसरीकडे देखील पूजा मांडणी करू शकता. म्हणजे ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा देखील स्वच्छ करावी, गोमूत्र शिंपडून घ्यावे. तर सर्वात आधी दीपपूजन करावे, तो स्वास्तिक काढून घ्यावे, त्यावर पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर आपल्याला स्वच्छ चांगले कपडे अंथरून घ्यायचं आहे. मग ज्यात आपण घट स्थापना करणार, आता कोणी टोपलीमध्ये घट बसवतात तर कोणी पत्रवाळीवर घट बसवतात. तर मी इथे ताट घेतली आहे, त्यावर पत्रावळी ठेवली आहे, त्यावर चांगली काळी माती टाकायची आहे. त्यानंतर त्यात मधोमध मातीचा घट ठेवायचा आहे. बरेच जण तांब्याचा पण घट बसवता, तुम्ही जो घट घेता त्याप्रमाणे घ्यावा. त्यावर दोरा गुंडाळून घ्यावा व त्यावर कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यावे. त्यात आपल्याला स्वच्छ चांगले पाणी भरायचे आहे. यात तुम्ही एकाच प्रकारचे धान्य किंवा पाच सात प्रकारचे धान्य घेऊ शकता. यात गहू, ज्वारी, मूग, मका, तूर इत्यादी धान्य घेऊ शकता. हे धान्य तुम्हाला बाजारात देखील मिळून जाते.
तर यात आधी आपल्याला एक जाड थर मातीचा पसरून घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला धान्य टाकायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला मातीचा एक थर द्यायचा आहे आणि त्यावर परत एकदा धान्य टाकून घ्यायचे आणि शेवटी परत एक मातीचा थर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे जर केले तर घट चांगले आणि दाट उगवतात. तर पूजा करण्याआधी आपल्याला ही थोडी तयारी करून घ्यायची आहे. तर कोणतीही पूजा सुरू करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा असतो, आचमन करायचे असते. तर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन तीन वेळा ते पाणी आपल्याला प्यायचे आहे. तर पहिल्या वेळेस पाणी घ्यायचे आहे व ओम केशवाय नमः म्हणायचे आणि पाणी प्यावे प्यायचे आहे. परत हातावर थोडे पाणी घेऊन ओम माधवाय नमः असं म्हणत पाणी प्यावे. त्यानंतर ओम नारायणाय नमः म्हणत पाणी प्यायचे आहे व शेवटी पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणत पाणी खाली प्लेटमध्ये सोडायचे आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर उजव्या हातात थोडे तांदूळ घ्यावे, त्यावर हळदी कुंकू टाकायचे आहे. फूल घेऊन दोन चमचे पाणी घेऊन संकल्प घ्यायचा आहे. तर हे देवी, मी व माझे संपूर्ण कुटुंब आजपासून ते नवमीपर्यंत तुझी स्थापना आमच्या घरात करत आहोत. तुझी सेवा आमच्या हातून घडू दे व माझ्या कुटुंबावर तुझा कृपा आशीर्वाद सदैव राहू दे असं म्हणत आपल्याला हातातील पाणी खाली सोडून द्यायचे आहे. त्यानंतर दीप प्रज्वलन करून घ्यावे. अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे, तो आपण नंतर लावणार आहोत, परंतु कोणतीही पूजा सुरू करण्याआधी एक दीप आपल्याला प्रज्वलन करून घ्यायचा आहे. तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर समोर दोन विड्याची पाने एकावर एक अशी ठेवली आहेत, त्यावर आपल्याला गणपतीची स्थापना व जर तुमच्याकडे कुलदेवतेची मूर्ती असेल किंवा जर टाक असेल तर त्याची स्थापना तुम्ही यावर करावी. तर त्यावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करून तो त्यावर स्थापन करायचा आहे. त्यानंतर जी मूर्ती किंवा टाक जे असेल त्याचा पण अशाच प्रकारे आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे व त्याची देखील स्थापना करून घ्यायची. त्यानंतर गणपती बाप्पाला देखील हळदी कुंकू अक्षदा आणि लाल फूल अर्पण करावी व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती असेल त्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. तर त्यानंतर इथे आता मी कलश पूजन करणार आहे. त्यासाठी मी इथे तांब्याचा तांब्या घेतला आहे, त्यावर कुंकवाने स्वास्तिक काढले आहे, त्यात पाणी भरून घेतले आहे. त्यात आपल्याला एक सुपारी, एक नाणं, एक फूल, अक्षदा, हळदी कुंकू टाकायचे आहे. कलशाला दोरा बांधून घ्यायचा आहे. त्यावर विड्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवला आहे.
त्या नारळाला देखील हळदी कुंकू लावून घ्यावे. तर बरेच जण हा कलश घटातच बसवतात, पण मी इथे वेगळा कलश मांडते. त्यावर साज शृंगार म्हणून मी त्या कलशाला वस्त्र घातले आहे, त्यावर देवी स्वरूप मुखवटा लावला आहे. तुम्ही अशा प्रकारे करू शकता किंवा फक्त कलश मांडू शकता. तर बऱ्याच ठिकाणी मातीच्या घटातच नारळ ठेवता किंवा घटातच कलश बसवता. तर हा कलश मी खाली थोडे तांदूळ ठेवून त्यावर ठेवला आहे. तर मुखवट्याला देखील हळदी कुंकू गजरा फूल लावून घेतलेले आहे. त्यानंतर इथे जे आपण आधी तयारी करून ठेवली होती ती मातीचा घट घ्यायचा आहे. आता त्या घटात देखील आपल्याला हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यावर विड्याची पाने ठेवायची आहेत. त्यावर आमच्याकडे ज्वारीचे कणीस ठेवले जाते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने केले जाते त्या पद्धतीने तुम्ही करावे. आता त्या धान्यावर आपल्याला थोडे थोडे पाणी शिंपडून घ्यायचे आहे. तुम्ही फुलाने देखील हे पाणी शिंपडू शकता. त्यावर त्यानंतर आपल्याला इथे माळा व्हायची आहे. तर पहिली माळ ही विड्याच्या पानाची असते, तर ती अशा प्रकारे घटावर लट लटकत सोडायची असते. पाच किंवा सात विड्याच्या पानांची माळ बनवली जाते. त्यानंतर आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली आपण प्लेट ठेवू शकता. तर मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्यावर तांदळाने अष्टदल कमळ काढून घेतले आहे, त्यावर अखंड दिवा ठेवला आहे. तर हा दिवा आपल्याला नऊ दिवस चालू ठेवायचा असतो, त्यामुळे दिवा मोठा घ्यावा, त्यात तेल भरपूर बसेल असा व वात देखील हातभर लांब घ्यावी. तर दिव्यात वात व तेल टाकून घ्यावे. त्याला हळदी कुंकू व्हायचे आहे. नऊ दिवस पुरेल अशी वात व तेल घ्यायचे आहे. हा दिवा नऊ दिवस चांगल्या प्रकारे अखंड चालू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्या ठिकाणी जास्त हवा लागणार नाही अशा ठिकाणी तो दिवा ठेवावा. त्याचबरोबर दिव्याला वारंवार काजळी चढते ते ती काजळी देखील व्यवस्थित अलगद काढून घ्यावी. तर हा दिवा आपल्याला घटाच्या द डाव्या बाजूस ठेवायचा आहे, जेथे जास्त हवा लागणार नाही. त्यानंतर आपल्याला सर्व पूजेला धूप दीप दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आता नऊ प्रकारचे दिव नैवेद्य नऊ दिवस दाखवले जातात. त्याचबरोबर नऊ माळी नऊ दिवस घातल्या जातात. तुमच्याकडे ज्या पद्धतीने केले जाते त्या पद्धतीने तुम्ही करावे. प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात, त्याप्रमाणे तुमच्याकडे जे पद्धत असेल ते तुम्ही करावे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आधी गणपती बाप्पांची आरती करावी, त्यानंतर देवी आईची आरती करावी. रोज वेगवेगळ्या माळी आपण अर्पण करायच्या असतात, त्याप्रमाणे ते करावे. आधीची माळ तशीच ठेवावी व शेवटच्या दिवशी कडकण्या बांधल्या जातात. तर कुणी अष्टमीच्या दिवशी कडकण्या बांधतात, तर कुणी नवमीच्या दिवशी कडकण्या बांधतात. तर या काळात देवीची ओटी देखील भरली जाते. तुम्ही केव्हाही देवीची ओटी भरू शकता या नऊ दिवसाच्या काळात. तर काही ठिकाणी नवमीला घट हलवले जातात, तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात व त्यातील धान्य आपल्याला शेवटच्या दिवशी काढून देवापुढे ठेवायचे आहे.
त्यानंतर यातील धान्य देवापुढे ठेवले जाते, सोने वाटले जाते. तर या काळात वेगवेगळ्या सेवा आपल्याला दुर्गा आईच्या करायच्या आहेत. त्यामध्ये दुर्गा सप्तशती पाठ असेल, कन्यापूजन असेल, होम हवन असेल, या गोष्टी केल्या जातात. तर यथाशक्ती यथाभक्तीने व स्वच्छ मनाने शुद्ध अंतःकरणाने आपण देवीची सेवा करावी. याने देवी आई आपली मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. तर या नऊ दिवसाच्या काळात आपल्या घरातील वातावरण देखील तितकेच शुद्ध, सात्विक आणि पवित्र ठेवायचे आहे. श्री तुळजाभवानी मातेचा उदो उदो, आई जगदंबेचा उदो उदो, रेणुका मातेचा उदो उदो. मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Shree ganeshay या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.